खरं तर साडेतीन शक्तीपीठापैकी पे आपली आई अंबाबाई आणि अंबाबाईकडे येणारे पर्यटक किंवा त्यांचे भक्त कोट्यवधी भक्त देशभरात नाही बाहेरच्या जगात दे जगभरात येत असतात आणि अशावेळी कुठल्याच सुविधा मिळत नाहीत आपल्या तिथं अनेक वेळा लोक अक्षरशः हैराण होऊन जातात आणि टीकाटिपणी करून कोल्हापूरची बदनामी करून जातात आपल्याला शासनाने तिथं समिती नेमलेली आहे त्या समितीचं काम पहिलं आई अंबाबाईची इथं सुधारणा करणे आई अंबाबाई मंदिर भोवतेला असलेल्या लोकांना आपल्या सुविधा देणे अनेक सुविधा द्यायला पाहिजे ते देऊ शकले नाही आहेत आणि त्यामुळे हा सगळा गोंधळ आहे त्याचबरोबर आई अंबाबाईच्या नावाखाली तिथं जी भरती झाली आहे किंवा त्या पद्धतीने भ्रष्टाचार झाला आहे त्या भ्रष्टाचाराचे आम्ही तिथं चौकशी मागण्या आज संबंधित जिल्हाधिकारी कोल्हा याच्यावर मागणी केलेली आहे त्यांच्याच अधिकाऱ्यांनी पूर्वी एक अहवाल तयार करा सांगितला होता चौकशी समिती नेमली होती सन्मान्य भगवान कांबळे साहेब उपजिल्हाधिकारी आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जी नोकर भरती आहे ती चुकीची भरती झालेली आहे आणि कोणताही ह्या समितीला अधिकार नाही आहे त्याचबरोबर चव्हाण साहेब म्हणून शासनाचे न्यायविधीचे एक वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा हा अहवाल असंही केलेला आहे की ह्याना कुठलाही अधिकार नोकर भरतीचा नाही आहे पण नोकर भरती अधिकार नाही मग त्यावेळेचे सचिव काय करत होते त्यावेळेचे पदाधिकारी नेमले ते काय करत होते जर चुकीचं झालं असेल बेकायदेचं झालं असेल ते ताबडतोब त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे ठीक आहे तुम्हाला गरजेनुसार कामगार लागत आहेत वरिष्ठ तिथं लागत आहेत तुम्ही ठोक मान या ना तुम्ही लोक मिळतात तुम्हाला कॉन्टॅक्ट बेसिसवर कायम करून तुम्ही जो चुकीचा पांढा पाडला आणि बेकायदेशी नोकर भरती केल्या आहेत त्यात शंभर टक्के मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची शंका नाकारता येत नाही आहे म्हणून या सगळ्याचा ओप झाला पाहिजे की कोण लोक आहेत त्याच्या मागं प्रशासनातली कोण लोक आहेत पदाधिकारी कोण आहेत तिथं आणि एका वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुम्हाला हा जर अहवाल देऊन तुम्ही धुडकोन लावत असाल म्हणजे कायदा धाव्यावर बसून तुम्ही नोकर भरती करताय आज ठीक आहे ती लोकं गेलीत ज्याला नोकरी लावली ती कोर्टामध्ये गेल्यात पण तू चुकीच्या पद्धतीने नोकर भरती केली आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला त्या लोकांच्या बाबतीत शासन गप का कशासाठी हा आमचा सवाल आहे आई आंबापाईच्या पवित्र सुद्धा तुम्ही करताच्या गोष्टी नाही चालणार आणि भविष्यामध्ये ह्या लोकांनी आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे नाहीतर आम्हाला आमचा लढा हा न्यायालयीन लढापर्यंत आम्ही जाऊ परंतु इथं जो चाललेला कारभार तो स्वच्छ कारभार त्या देवस्थान समितीवर झालाच पाहिजे असा आमचा आग्रह आहे